तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जुलै हप्ताचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी येणार, जून महिन्याचा हप्ता पात्र असूनही आलेला नाही आणि लाडक्या बहिणींना ताईंना मोठा फटका काय बसणार, तुमचे नाव यादीत आहे का बघा. तर संपूर्ण जे हे चार मुद्दे आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत तर पंधराशे रुपये. बघा कोणत्या बहिणींना मिळणार. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अर्ज रद्द झाल्याने समोर आलेले आहे. जालना आणि नागपूर जिल्ह्यात अनुक्रमे सत्तावन्न हजार आणि तीस हजार, बघा जालना व नागपूर सत्तावन्न हजार तीस हजार अर्ज अपात्र ठरलेले आहेत. उच्च उत्पन्न, सरकारी नोकरी, स्वतःचे वाहन व इतर काही योजनांचा लाभ यासारख्या कारणांमुळे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे. सध्या राज्यातील सध्या राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांसाठी सरकारकडून मोठे निकष लावलेले आहेत. त्यामुळे सध्या आयकर विभागाकडून छाननी केली जात आहे. त्यातच आता महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची बातमी आहे. पुढे बघा, कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींच्या हितासाठी. तर महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अर्ज रद्द झाल्याचे समोर आलेले आहे. जालना आणि नागपूर जिल्ह्यात तुम्हाला सांगितले मी की स्वतःचे घर, नोकरी आहेत किंवा वाहन आहेत, इतर योजनेचा लाभ घेत आहेत, या कारणामुळे त्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. आणि पुढे बघा, सध्या राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांसाठी सरकारकडून निकष लावण्यात आलेले आहेत की त्यामुळे सध्या आयकर विभागाकडून छाननी केली जात आहे. त्याचं आता महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. पुढे बघा, तर ती बातमी कशी आहे पुढे बघू शकता तुम्ही की पाच लाख बेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव महिलांचे अर्ज दाखल झालेले होते. मात्र आयकर विभागाकडून सुरू करण्यात असलेल्या पडताळणीमध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असणे, कुटुंबात सरकारी नोकरदार असणे, चारचाकी वाहन आहे, इतर व सर्व काही वयोमर्यादा ते असणे आवश्यक आहे. त्यासाठी हे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. पुढे बघा, तसेच महिला आणि संजय गांधी निराधार योजना, तसेच बघा या योजनेचा लाभ बहुतेक महिलांनी घेतलेला आहे, त्यामुळे ह्या अर्जांचा समावेश आहे आणि सर्व अर्ज प्रामुख्याने अपात्र ठरले आहेत. सध्या लाडक्याही बहिणींच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू झालेली आहे, त्यामुळे नागपूर जिल्ह्यात अपात्र होणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेत बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजना जी आहे त्यात लाडक्या बहिणींच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. महिलांना मिळाला नाही अजून जून महिन्याचा हप्ता, कारण काय आहे ते पण तुम्ही बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, महिन्याच्या शेवटी किंवा हप्त्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये हा हप्ता मिळणार का असा सवाल होत आहे. बघा, पण काही मीडिया रिपोर्टनुसार जुलै महिन्याचा जो लाभ आहे जुलै महिन्यातच मिळेल असे बोलले जात आहे. जुलै महिन्याचा हप्ता हा या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे पुढे बघा, जून महिन्याचा हप्ता प्रत्यक्षात जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तसेच जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यात मिळणार की काय असा सवाल लाडकी बहीण योजनेकडून होत आहे. पण काही मीडिया रिपोर्टनुसार जुलै महिन्याचा हप्ता जुलै महिन्यातच मिळणार का काय, तर मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती भेटत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, कोणाला पंधराशे रुपये आलेले आहेत जून महिन्याचे, तर कोणाला आलेले नाहीत. आता जुलै महिन्याची वाट बघत आहेत की जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. ज्यांना जूनचा हप्ता मिळाला आणि ज्यांना जून आणि जुलै दोघी मिळालेला नाही, दोघी हप्ते मिळाले नाहीत, तर त्यांना बघा जून प्लस जुलैचे हप्ते, जून प्लस जुलैचे हप्ते दोघं पंधराशे पंधराशे प्लस तुम्हाला तीन हजार, एक दोन तीन हजार तुम्हाला मिळतील, अशी मोठी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. आणि आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो, रोज तुमच्यासाठी नवीन माहिती आणत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मी जो बी व्हिडिओ बनवत असतो सर्वप्रथम तुम्हाला माहिती मिळत असते. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता लवकरच तुम्हाला खात्यात जमा होऊ शकतो, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तर लवकरात लवकर बघा, मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो जुलैमध्ये जमा होणार आहे पंधराशे रुपये. ठीक आहे, जून महिन्याचा सुद्धा तुम्हाला येऊ शकतात.
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तीन हजारसुद्धा येऊ शकतात ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही त्यांना जुलै जुलै जून महिन्याचा. पण जुलै महिन्याचा सुद्धा तुम्हाला हप्ता हा पंधराशे रुपयेसुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, तर तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात हा हप्ता येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.